गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आभाळ आलंय बघा. आपण निघालो रानात, आपल्याकडे पंप. आपण चाललो आता मळ्यात. मळ्यात आपल्याला ऊसावरती बापरे गवत बघा, काँग्रेस बघा, काँग्रेस बघा, काँग्रेस कसं आहे. हा या पावसाने लय अवघड केलंय. आज एक तारीख आहे, एक सप्टेंबर, आणि आजपासून परत दहा दिवस मुसळधार पाऊस सांगितलाय. तर आज पण थोडंसं वातावरण चेंज झालं. कालपर्यंत चांगलं ऊन पडत होतं आणि आज अचानक आभाळ जास्त आलं आहे. आता आपण ऊस मळ्यावरती ऊसावर पहिली फवारणी घेऊन पंधरा दिवस झाले, तर आता आपण दुसरी फवारणी घेतोय मित्रांनो. तर त्याच्यात आपण घेतोय वसंत ऊर्जा मायक्रोन्युट्रिएंट आणि व्ही एस आयचेच पंधरा पंधरा ग्रेड. हे काय बंधुराजांनी औषध मारलेलं दिसतंय बघा. आणि हा आपला दोघांचा मधला बांध. तर एकंदरीत औषध मारलेलं दिसतंय, पिवळं पडलंय गवत. आपल्याला आज खतं पण टाकायचे आहेत मित्रांनो. तर हे पाहू शकता, ही आपली लागण. आणि याच्यात पण आपलं नियोजन आहे बरं का मित्रांनो, याच्यात पण आपलं नियोजन आहे आज. पण आईचं म्हणणं येतं की बाबा गवत जास्त झालं आहे, आपण खायला जरी टाकलं तरी ते ऊस राहील बाजूला, गवतच खाऊन गेलं. तर बघू, थोडंसं पावसाचं वातावरण झालं, पटपट मारून घेतो मित्रांनो. चला, झालं मित्रांनो औषध मारून. पण आपल्याला एक फार मोठी समस्या भेडावते आता, म्हणजे शेतकऱ्याचं बघा, एक तर पावसामुळं ऊसांना फुटवा नाही, ऊसांना काय अजून जोर लागा नाही. कसं तरी आपण ते नियोजन लावतोय मार्गी आणायचं. तर बऱ्याच ठिकाणी मित्रांनो खोडकीड तर लागली ठीक आहे, खोडकिडीचा काही विषय नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी हे बघा ही अशी परिस्थिती झालेली आहे. आता याचा अर्थ असा आहे की याच्या खाली नक्कीच हुमणी असणार. तर म्हणजे बघा दुहेरी संकट कसं असतं मित्रांनो शेतकऱ्यांवरती. बऱ्याच ठिकाणी झाले, म्हणजे नाही म्हटलं तरी पाच पाच सात टक्क्यांवरती तर मला आता हे प्रमाण दिसले. तर बघू आपण आता याच्या खाली नक्की काय आहे. हुमणी असलं तर खूप मोठं टेन्शन आहे. आता हे डायरेक्ट उपटून येते का बघू आपण. हे बघा, हे डायरेक्ट असं उपटून आलेलं आहे. खोडकीड तर मला वाटत नाही आहे. हे पाहू शकता तुम्ही. तर आपण याच्या इथं उकरून बघू नक्की काय परिस्थिती. हे जर रूट्सच सापडत नाही आहे.
तर व्हिडिओ पॉज करतो आणि उकरून पाहतो. खाली तर काय मित्रांनो हुमणी सापडत नाही आहे, पण हे पाहू शकता ते बहुतेक गांडूळ आहेत, गांडूळ दिसतात मला. हे बघा, हे पण निघलं उपटून. याच्या इथलं आपण पाहू. तिथं पण मित्रांनो हुमणी दिसली नाही. हे पाहू शकता तुम्ही, मुळे त्याच्या पूर्ण गेलेले आहेत. आता वाळवीनं खाल्लीत का हुमणीने, हुमणी तर काही दिसत नाही, पण बघू आपण अजून एक दोन ठिकाणी आहे, थोडंसं चेक करूयात, कारण हे खूप टेन्शनचं काम मित्रांनो. पाऊस तर काय अजून आज सांगितलं आहे. हे बघा ना किती जळलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. भयानक नुकसान हो. खर्च कर कर करायचा आणि अशी परिस्थिती दिसली की आता हे पाहतो हे हे बघा, आपण हे उकरून काढू. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि मित्रांनो, जी आपण शक्यता वर्तवली होती ते तंतोतंत खरी ठरली. हे तुम्ही पाहू शकता हुमणी बघा. तरी आपण पहिल्या आळवणी वेळेस बी व्ही एम घेतलं होतं. बी व्ही एम घेऊनसुद्धा ही परिस्थिती आहे. बघा कशा पद्धतीची हुमणी आहे मित्रांनो. काय करायचं आता सांगा. एवढा अथक परिश्रम घेतोय, सगळं करतोय, पण हुमणी काय कंट्रोल झाली नाही. मला वाटलंच की अशी झाडं जिथं जळत आहेत तिथं शंभर टक्के हुमणी असणार. लोक म्हणतात पाचट ठेवू नका. आपण मागच्या वर्षी तर ताक गाडला होता. आता ताक गाडल्यामुळं झाली का काय, तरी आपलं रान पडून होतं. बरं, इथं जर तुम्ही पाहिलं तर लिंबाची झाडं आहेत, पण बी व्ही एमचा पण काय फरक झाला नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय मला. आता दुसरी आळवणी घ्यावी लागेल लवकरात लवकर, पाऊस पडला की, आणि त्याच्यात आपल्याला हे वापरावं लागेल पुन्हा एकदा बी व्ही एम किंवा ई पी एन. आता ई पी एनच वापरावं लागेल असं एकंदरीत चित्र दिसतंय. बघा शेतकऱ्याचा कर्दन काळ. <laughs> विहिरीला पाणी बघा मित्रांनो किती आलंय, भरपूर भरपूर पाणी वाढलंय विहिरीला आता. गाण्यातला ऊस बघा मित्रांनो, ग्रीनरी काळोखी एकदम चांगली. एक पंप झालाय मारून. ते तुम्हाला तेव्हा ती पाईपलाईन आहे का नाही, सॉरी इकडं, हां ती जी पाईपलाईन आहे त्याच्या पलीकडे ड्रम आहे बघा, तिकडून आपल्याला पाणी आणावं लागते भरून. पाणी नाही, थोडी गडबड करावी लागेल पावसा पाण्याची. चला घेऊन येऊ आपण दुसरा पंप आता. आता साधारणतः आठ नऊ सऱ्या झाल्या आपल्या. इथं मार्किंग करू आपण सरीला. <clears throat> झालं मित्रांनो, थोडं राहिलं होतं ते रिटर्न मारत होतो. इकडे फुटवा वगैरे चांगला व्हायला लागला आता. गवत परत आलंय, एवढं तणनाशक मारून पण परत गवत आले. बघू परत तणांचं नियोजन करावं लागेल. संपला पंप. जी आटा मोडायचा होता पण आज वेळ नाही आहे, बघू नेक्स्ट वीकमध्ये. आता हा बघा जेठा आपण मोडून बघू काय होतंय. हा मोडला बघा जेठा आपण. असा जेठा मोडावा लागणार आहे, त्याच्यावेळेस फुटवा व्यवस्थित होईल. पण काय काय ठिकाणी थोडंसं अजून रोप हलतायत. आता हा एक बघू आपण, तर ह्याला काढला तर साधारणतः खालून अजून दोन फुटवे आलेले आहेत, तर आपण असा हेसडा मारू. हे बघा, असं हे नियोजन करावं लागणार आहे. मग पुढच्या रविवारी आपल्याला थोडासा वेळ मिळेल आणि पावसानं जर उसण दिली, चांगला वापसा जर आला तर आपण पुढच्या आठवड्यात जेठा काढायचं काम करू. जेठा काढला तरच फुटवा व्यवस्थित होणार आहे मित्रांनो. कारण हे बघा ना, कांड्या सुटायला लागल्यात आता, एक दोन तीन, उपयोगच नाही का याचा. चला आपल्याला जायचं आहे अजून खतं आणायचे आपल्याला. काल आपण दहा सव्वीस सव्वीस आणले, राहिलेले खतं घेऊन खतं टाकायचं नियोजन आता. चला तर मित्रांनो आपण आलो इनामात आणि इकडे पण कुठं कुठं हुमणीचा कार्यक्रम दिसतोय.
तर आपल्याला याला आता खताचा डोस द्यायचा आहे. थोडं पटकन करून घेतो मित्रांनो, कारण कसं आहे पाठीमागून पाऊस भरून आला आहे. आणि खतामध्ये आपण घेतले आता हे पहिला डोस देतोय आपण, त्यासाठी घेतलं आपण दहा सव्वीस सव्वीस जय किसान कंपनीचं आणि आपलं हे फेवरेट भट्टी स्पेशल ऑर्गॅनिक. हे बघा, याच्यात एन पी के आहे तीन पर्सेंट, ऑर्गॅनिक कार्बन जो आपल्याला महत्त्वाचं पाहिजे चौदा टक्के, त्याच्यामुळं आपण हे वापरतोय वृंदावन कंपनीचं भट्टी स्पेशल. रिझल्ट मला चांगले वाटले. तर या तीन पोत्यांचा एक डोस देऊ साधारणतः चौदा पॉईंट अठ्ठावीस गुंठे क्षेत्र आहे. आणि त्याच्याबरोबर आपण हे हुमणीसाठी मिशन घेतलं आहे इन्सेक्टसाइड्स. बघू काय होतंय. थोडंसं लवकर केलं पाहिजे मित्रांनो मला, कारण त्या बाजूनं पाऊस आला आहे. चला लवकर काला होतो मला. झालं मित्रांनो आता खत टाकून तिन्ही वावरांना साडेतीन वाजले. चला मळ्यात जाऊ जरा. तर मित्रांनो बघा मोटर चालू आहे आणि मोकळ्या रानात पाणी सोडून दिलंय, ते चाललंय खाली वड्याला. त्याच्या मागचं कारण काय माहीत नाही, विहिरीत पाणी जास्त झालंय काय झालंय. आणि तुम्ही पाठीमाग एक दोन वेळा पाहिलं असेल हे आपल्या ओढ्यातून पाणी जाताना, पण ते पाणी असायचं मित्रांनो कॅनलचं, आणि हे पाणी आहे आता पावसाचं. वरून भरपूर पाणी आलं, पाणी काही कमी होत नाहीये. पाणी असंच चाललंय वीर धरणात, वीर धरणातून चाललंय खाली, ते जातंय पंढरपूरकडं. भरपूर पाणी, पाणी कमीच नाही झालं. आता उद्यापासून तर भरपूर पाऊस सांगितलाय. गवत झालंय मित्रांनो भरपूर, कुठून जावं हा मोठा प्रश्न आहे. आपण आलोय सोयाबीनमध्ये आणि हे आपलं सूर्यफूल. अशा शेंगा लागायला लागलेत मित्रांनो. हे बघा शेंगा लागायला लागलेत. तर शेंगा किती लागतात बघू आपण. थोडी यावेळेस व्हरायटी चेंज केली ना, फुले दुर्वा.
कीड भरपूर प्रमाणात आहे. मागच्या वेळी आपण पाहिली आळी बघा, लष्कर आळी. कीड तर दिसते मित्रांनो थोडी थोडी. हे बघा, हे बघा, ही लष्कर आळी. अशा पद्धतीनं आळी आहे अजून. या आळीचा लवकरात लवकर मित्रांनो बंदोबस्त करावा लागेल आपल्याला, असं दिसतंय. कॅमेऱ्याला पाठीमागून काय आळी भरपूर आहे. हे बघा इकडं पण. आमोशा झाल्यानंतर आळीचं प्रमाण भरपूर वाढेल, हे पाहू शकता तुम्ही. त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर आमोशा झाली की फवारणी घेणं गरजेचं आहे.